मात्र तो आयकडे येणार आहे शेपूट हम्म गोदडी घेऊन थांब नाही तो जैन कुंकड हार्दिक पटेल यांनी गुजरात मध्ये पाच पाच लाखाच्या सभा घेतल्या तर हार्दिक पटल हार्दिक पटेल होईल असं म्हणाले त्याला तर काही कळत नाही का दिसतंय चांगलं दिसतंय राहुल गांधीनं बहुतेक सांगितलं वाटतं राहुल गांधी साहेबांनी तो मराठ्याच्या विरोधात बोलत जा म्हणून मागं बी एकदा सांगितलं होतं त्याला सगळा सोपळा साफ होईल नीट राह ना राजकीय करिअर बरबाद करून टाकशील विरोधी पक्षाने आता सगळ्याच आहे काय म्हणला देऊ हार्दिक पटेल ते तुम्हाला धंदे जमत येते तुम्हीच केला आहे त्याचा देऊ हं तुमचाच हार्दिक पटेल करू शकतो आम्ही मराठी जर मनावर घेतलं मग तर हां तुमचा सगळ्यांचा हार्दिक पटेल कर करू शकतो मग भोई सपाट नेडभोला शिका राहुल गांधी साहेब याला नाही याला जाऊ दे तिकडचं करा समुद्राचं एखाद्या विरोधी पक्षाने आता जनतेचं नका करू याला म्हणजे तिकडे खेकडे फेकडे धरीन